छान बिस्किटांसारखी खुसखुशीत पदर सुटलेली शंकरपाळी तयार झालेली आहे, बघू शकता.
नमस्कार, मी सिद्धी. आज आपण दिवाळी स्पेशल खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ती आज आपण रेसिपी बघणार आहोत. तर चला आता आपण बघूया.
इथे आपण एक किलो मैदा घेतला आहे. एक किलोच्या मैद्यासाठी इथे आपण एक वाटी दूध घेतलं आहे, एक वाटी वितळवलेलं तूप घेतलं आहे आणि इथे आपण दोन वाटी पिठी साखर घेतली आहे. सर्व साहित्य आता आपण बघू शकता. इथे आम्ही एक किलोसाठी हे प्रमाण घेतलं आहे. आता सर्वात प्रथम आपण इथे एक पातेले घेतलं आहे, त्यामध्ये एक कप दूध घ्यायचं, एक वाटी वितळवलेलं तूप घ्यायचं आहे त्यामध्ये. आता त्यामध्ये आपण दोन वाटी पिठी साखर घालायची आहे. आता पळीने हे मिश्रण आहे हे छान हलवून घ्यायचं, छान मिक्स करायचं आहे. आता हे तयार केलेलं जे मिश्रण आहे हे गॅसवरती ठेवायचं. आणि हे छान मिक्स करायचं, हलवत राहायचं. आता हे मिश्रण छान गरम झालेलं आहे, बघू शकता. आता गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं. आता पीठ मळण्यासाठी एका परातमध्ये मी एक किलो मैदा हा काढून घेत आहे. मैदा हा चाळून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं. आता हे मिश्रण थंड झाल्यावर त्यात थोडं थोडं मिश्रण घालून पीठ मऊसर मळायचं. मी ते पळीने थोडं थोडं मिश्रण हे ॲड करत आहे त्यामध्ये. आता हे पटकन पीठ मळून घेते. खूप सैलसर पीठ नाही मळायचं याचं. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे, छान पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. आता हे दहा मिनिटं तसंच ठेवायचं पीठ सेट होण्यासाठी.
आतमध्ये तूप असल्यामुळे हे पीठ थोडंसं घट्ट होतं. आता तळणीच्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. मध्य आचेवरच तेल गरम करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे लहान पिठाचे गोळे करायचे आणि पोळीप्रमाणे हे छान लाटून घ्यायचं आहे. ही पोळी आता जास्त जाडही नाही करायची आहे आणि जास्त पातळही नाही लाटायची, मध्यम लाटायची आहे पोळी. बघू शकता.
दुधाऐवजी पाणी वापरल्यास शंकरपाळी कुरकुरीत होते, पण शंकरपाळी खुसखुशीतच खायला चांगली लागते.
आता पोळी इथे छान लाटून झालेली आहे. आता शंकरपाळीला शेप छान यावा यासाठी मी इथे चारी बाजूनी कडाय आहेत ह्या कापून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता या पाळ्या सुरीने किंवा चाकूने लहान चौकोनी किंवा डायमंड आकारात कापून घ्यायच्या आहेत.
काही जण साखरेऐवजी गूळ वापरून सुद्धा गुळाची शंकरपाळी बनवतात.
हे मी काढून घेते.
आता या पाळ्या कट करून झालेल्या आहेत, बघू शकता. आता आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता हे मध्यम आचेवरती आपण ह्या पाळ्या तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती या तळायच्या नाही आहेत, नाहीतर त्या आतमधून कच्च्या राहतात. एक दहा मिनिटं लागतात या पाळ्या तळण्यासाठी. आता एकसारखा रंग आलेला आहे, बघू शकता. आता आपण ह्या झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊया. आता या शंकरपाळ्या सगळ्या काढून घेते मी. जास्त आचेवरती नाही तळायच्या या, कारण काय होतं त्याने ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत ह्या बाहेरून जळतात आणि आतून कच्च्या राहतात. त्यामुळे मध्यम आचेवरतीच या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, शंकरपाळ्यांना एकसारखा रंग येतो, बघू शकता आपण.
तेलातून बाहेर काढल्यावरती यांना अजून थोडा रंग चढतो, त्यामुळे एवढ्याच रंगाला ह्या बाहेर काढायच्या आहेत. योग्य प्रमाण घेतलं की शंकरपाळी तेलामध्ये फसफसत नाही. बघू शकता आपण, छान शंकरपाळीला पदर सुटलेला आहे, बघू शकता. आता तेल नितळण्यासाठी मी या मोठ्या गाळणमध्ये काढून घेते. बघू शकता छान कलर सुद्धा आलेला आहे आणि सुंदर पदर सुद्धा सुटलेले आहेत. बिस्किटांसारख्या टम्म फुगलेल्या आणि छान खुसखुशीत पदर सुटलेल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. दिवाळी स्पेशल शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.